तर राहुल गांधी जे सांगते तर आपण सांगत आहे तुम्हाला, दोन प्रेस कॉन्फरन्स झाले, त्याचे उत्तर इलेक्शन कमिशनला देता आलं नाहीये. का बरं उत्तर देत नाहीये? का बरं राहुल गांधीजीवर एफ आय आर करत नाही जर खोटं बोलत आहे तर? कायदा यांच्याजवळ आहे, सरकार यांच्याकडे आहे, का नाही करत? कारण ती चोरी पकडण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे कामगारांचे आरक्षण कसं थांबवायचं? आता पहिले अगोदर आपल्याला सर्वांना आरक्षण आरक्षण सांगत होते, तर आरक्षण कसं संपवायचं? ओबीसीचं आरक्षण, एस सीचं, एस टीचं, तर कॉन्ट्रॅक्च्युअल पद्धत लागू केलेली आहे. तीन लाख पदं रेल्वेमध्ये आजही खाली आहे. किती वर्ष झाले रेल्वेची एक्झाम नाही आली? तुमच्या गावामध्ये कितीतरी मुलं अभ्यास करत असेल रेल्वेची, बँकिंगची, किती वर्ष झाले रेल्वेची एक्झाम झाली नाही आणि फक्त कॅन्सल होत राहते. आणि ते सर्व कायदा पास करून आणि कॉन्ट्रॅक्च्युअल ठेव ठेवणं सुरू केलेलं आहे. आज जिल्हा परिषदमध्ये बांधकाम विभाग असो, इरिगेशन असो, पाणी पुरवठा असो, कॉन्ट्रॅक्च्युअल जेई, त्याचा पगार तीस हजार रुपये, त्याचा पगार राहायला पाहिजे पन्नास किंवा साठ हजार रुपये. आणि त्याच्यात O B C, S C, S T हा आरक्षण लागू होतो. त्याला जर रितसर भरती केली आणि कॉन्ट्रॅक्च्युअलमध्ये कोणतंच आरक्षण नाही, म्हणजे संविधानाची पायमल्ली करण्याचं काम हे सरकार करत आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं एकदम टेक्निकल पद्धतीने तुम्हाला माहीत पडत नाही संविधानाला कसा खतरा तयार केला यांना. संविधान हा एकट्या एका समाजासाठी नाही तर सर्व भारतीयासाठी आहे. भारत देश हा संविधानाला मानणारा आहे, लोकतंत्र मानणारा आहे आणि ह्याच संविधानाच्या भरोश्यावर आज आपण जे एक काळ असं होतं का आपल्याला दोन वेळचं जेवण करण्याकरिता आपण काम करत होतो, पण आज सर्व भौतिक सुवि सुख सुविधा आपल्याला मिळालेला आहे. तर संविधानावर चाललेला आहे काँग्रेस पक्ष. सर्व आजपर्यंत जेवढी सत्ता चाललेली आहे त्या संविधानावर चाललेली आहे, म्हणून आपण आज इथपर्यंत पोहोचलो आहे. नाही तर आजही आपण त्या गुलामगिरीमध्ये राहिलो असतो, ज्यावेळेस इंग्रजी आपल्याला गुलामगिरीमध्ये ठेवलं होतं त्याच परिस्थितीमध्ये आपण आजही राहिलो असतो. म्हणून समजून घ्या मित्रांनो, संविधान काय आहे. आज इथं सर्व पक्षाचे लोक असेल, मी नाही म्हणत की हे काँग्रेसचेच लोक आहेत सर्व, कारण की आपण कामगार आहे, आपल्या हक्कासाठी इथं आलेले आहे. मला कोणत्या पक्षासोबत काही करायचे नाही आहे. आम्ही ज्यावेळेस पक्ष करायचे आहे त्यावेळेस आम्ही आमच्या पक्षाची बाजू ठेवू की आम्ही काय केलेलं आहे आणि विरोधी पक्षाने काय केलेलं आहे. पण आपला हक्क, आपल्या हक्कासाठी लढायचे असेल तर पक्ष सोडून लढावं लागेल. मग तो काँग्रेस असो, भारतीय जनता पार्टी असो किंवा कोणताही पक्ष असो, जो कोणी आमच्या स-, आमच्या हिताच्या बोलेल त्याच्यासोबत उभं राहावं लागेल. का बरं नेपाळमध्ये आंदोलन झाले, का बरं बांगलादेशमध्ये आंदोलन झाले? विचार करा, वाचा, व्हॉट्सअपवर नका वाचा, पुस्तकं वाचा, पेपर वाचा आणि त्याचा सखोल अभ्यास करा. आज आपल्या मुख्यमंत्र्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावा समोर असा हात जोडून उभं राहून सनी फोटो काढावा लागून राहिली. का काढावा लागून राहिली?
त्याच्या कारण काय, ज्या समाजाने आमच्या राजाच्या राज्याभिषेक करायला मनाई केलेली होती त्यांना आज त्यांच्या समोर हात जोडावा लागून राहिला. ते दाखवण्याचा प्रयत्न आहे आपल्याला की आम्ही राजा छत्रपती शिवाजी महाराजाला मानतो, मनातून नाही, फक्त फोटोमधून. कारण की यांची मानसिकता आज माझ्या इथं आई बहिणी बसलेल्या आहे. ज्या पार्टीची आज इथं सत्ता आहे ते मनुवादी सत्ता आहे. तो मनुवाद काय सांगतो, मनुस्मृती काय सांगते का ही स्त्री म्हणजे फक्त चूल आणि मूलसाठी आहे. संविधान ज्या वेळेस बाबासाहेब आंबेडकरनी पेश केलं होतं संवि-, संसदेमध्ये, त्यावेळेसचे भाषण आपण काढा. मी नेहमी सांगतो, कामठीच्या सभेमध्ये पण सांगितलं की त्यावेळेसचे भाषण गुगलवर भेटेल, त्याची पुस्तकं भेटेल की त्यावेळेस कोण काय म्हटलं होतं आणि आज काय बोलत आहे. स्त्री म्हणजे मूल आणि चूलसाठी आहे. आमच्या संविधानाने आमच्या आई बहिणीला कायदा दिलेला आहे का त्या त्यांच्या पूर्ण अधिकार, त्यांना प्रॉपर्टीमध्ये त्यांचा अधिकार दिलेला आहे. म्हणून आज त्यांचे नाव सातबाऱ्यामध्ये येत आहे, नाही तर आपलं नाव त्यावेळेस महिलांचे नाव सातबाऱ्यामध्ये राहत नव्हते. हे कामही संविधानाने दिलेलं आहे. ह्या आया बहिणीला माहीत नसेल का संविधानामुळे यांना किती अधिकार मिळालेला आहे. प्रेग्नन्सीमध्ये यांना सुट्टी मिळते, बाल संगोपनासाठी दोन वर्षाची सुट्टी मिळते, हे सर्व संविधान दिलेलं आहे. आणि हाच संविधान मोडण्याचं काम आज भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे शासक करत आहे. म्हणून आपल्याला खूप काही गोष्टी समजून घ्यायच्या आहे. फक्त आपल्या समोर आले, आपला रोड बनला, नाली बनली, माझं काम झालं म्हणजे झालं, माझा पगार आहे, माझ्या सर्व व्यवस्थित आहे, याच्यावरून चालणार नाही. उद्या तुमच्या मुलाचं भविष्य आहे, तुम्हाला उद्या तुमच्या मु-, येणारी पिढी विचारेल की ज्या वेळेस आमचा भारत देश लुटत होता त्यावेळेस तुम्ही काय करत होता. तर हा प्रश्न विचारता वेळेस त्यावेळेस तुमचं उत्तर असायला पाहिजे की आम्ही आमच्या यांच्या विरोधामध्ये उभं होतो, यांच्या समर्थनात नाही. म्हणून आपल्याला समजून घ्यायचे आहे की कशा कशा प्रकारे आपली पायमल्ली होत आहे आणि आपला आवाज उठण्याची गरज आहे. इथं बसणाऱ्यांचे आज काही कोणतं इलेक्शन नाही आहे किंवा तुम्हाला कोणतं कोण गुमराह करण्याकरता इथं बसलेलं नाही आहे. देवेंद्र भाऊंच्या करता आज इलेक्शन नाही आहे, कोणती विधानसभा, लोकसभा किंवा जिल्हा परिषद खूप वेळ आहे. आता जेव्हा वेळेस इलेक्शन येईल त्यावेळेस आपण राजकीय भाषण करू. पण आज सांगण्याची गरज हे आहे की आज गरज काय आहे, कशा प्रकारे आपले अधिकार कमी होत आहे. तुम्ही बघितलं असेल अंगणवाडीमध्ये जो पोषण आहार मिळते ते बैल सुद्धा खात नाही, तो पोषण आहार आपल्या मुलांना देण्यात येत आहे. देण्यात येत आहे की नाही तुम्ही बघा. म्हणजे ह्या सरकारला कोणाच्या काही घेणं देणं नाही आहे. तुम्ही मरा किंवा वाचा. त्या भाषणामध्ये सांगितलं होतं कर्जमाफी करू म्हणून, आज कुठे गेली कर्जमाफी? शेतकऱ्यांच्या मा-, मा-, मालाला हमी भाव मिळत नाही आहे, का बरं नाही मिळत आहे? कसं आमच्या कापूस आल्यानंतर एक्सपोर्ट होत, इम्पोर्ट कर-, करणं होते, का बरं करण्याची गरज पडत आहे? या सर्व प्रश्नावर तुम्ही विचार करा की हे सरकार व्यापाऱ्यांची आहे, फक्त दोन लोकांसाठी हे सरकार चालत आहे. हे आमच्या गोरगरिबाची सरकार नाही आहे.
खूप काही उदाहरण आहे, मी एक दोन तास बोलू शकतो, पण आपल्या कराळे सरांना आपल्याला ऐकायचं आहे. आमचे नेते सुनील बाबू केदार साहेब आपल्याला मा-, देणार आहे. फक्त एकच मी तुम्हाला सांगेल की आपला हक्क आणि आपला अधिकार समजून घ्या. मी ग्रामपंचायतपासून गेलेलो आहे. मलाही खूप वाटलं की संसदेमध्ये गेलो, आता खूप इथं पटापट आपला कार्यक्रम लागेल, आपल्या लोकांसाठी आपण खूप चांगले काम करू. पण जेव्हा मानसिकता बघितली, एका युरियासाठी बोलायला पंधरा दिवस लागले मला त्या मंत्र्याला भेटायला. युरियासाठी त्याला पत्र देत होतो आम्ही पंधरा खासदार महाराष्ट्राचे काँग्रेसचे, त्यांना वेळ नव्हता भेटायला. मला त्याला भेटायसाठी आंदोलन करावं लागलं, त्याच्या गेटच्या समोर खाली बसावं लागलं संसदेमध्ये. ही परिस्थिती एका सांसदाची आहे, तर तुमची परिस्थिती काय असेल तुम्ही विचार करून घ्या. जेव्हा सांसद बनलो, आता खूप मोठी ताकद आमच्या हातामध्ये आली. आमच्या सुनील बाबूचं नाव आम्हाला लौकिक करायचं आहे, तसा सांसद आम्ही निवडून दिलेला आहे. दिल्लीमध्ये मी पूर्ण सा-, माझ्या शेतकऱ्यांच्या, माझ्या महिलांच्या, माझ्या बेरोजगार युवकांच्या, रेल्वेमध्ये खूप काही भरती आहे, खूप काही आमच्या इथे इंडस्ट्री आहे, तिथं कसं परमानंट करू, खूप विषय मला घ्यायचे आहे. पण जेव्हा बघतो नाही नाही हा कायद्यात बसत नाही, भेटता येत नाही, मनमर्जी, बहुमत त्यांच्याकडे आहे, कोणताही बिल पास करून टाकायची गरज नाही आहे, तोही बिल पास करून टाकायचा. वक्फ बोर्डचा बिल पाहिला असेल किती विरोध झाला. ते मुसलमानांना गरज नाही आहे, त्यांना ते कायदा बनवून देऊन राहिले. हायकोर्टाना, सुप्रीम कोर्टाना आता स्टे दिलं त्याच्यावर. हे मनमर्जी का सरकार चालू आहे. आमच्या मनाला जसं वाटेल तसं करू. कुठेही काही विकास चालू आहे, जिथं गरज नाही तिथं दोनशे कोटीचा रोड, शेतकऱ्यांचे पांदन रस्ते तसेच ठेवलेले आहे. पण यांना सिमेंट रोड पाहिजे, कारण की फॅक्टरी यांची आहे. खूप स-, विषय आहे बंधूंनो भगिनींनो सांगायला, पण वेळ खूप झालेला आहे. इथंच मी थांबतो. एक नारा देतो आपल्याला, त्याच्यामध्ये आपण बोला, मजदूर एकता, मजदूर एकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर संघर्ष.